सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
दिनांक 19 मार्च रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास रेस्क्यू येवला नगर परिषदेच्या जलशुद्धीकरण केंद्र येथे आढळला कोब्रा. याप्रसंगी जलशुद्धीकरणाचे कर्मचारी यांनी सर्पमित्र यांना पाचारण केले. सर्पमित्र दीपक सोनवणे आणि पिनू भगत यांनी कोब्रा जातीचा 7 फुटी नागास रेस्क्यू करून त्यास येवला वन परिक्षेत्र कार्यालय येवला येथे नोंद करून जंगलात सोडून देण्यात आले. त्यामुळे मोठा अनर्थ टळला आहे. सर्पमित्र यांचे मुख्याधिकारी किरण देशमुख व नगर परिषदेचे जलशुद्धीकरण केंद्र येथील कर्मचाऱ्यांनी त्यांचे आभार मानले.
मी पंप चालू करण्यासाठी पंप हाऊसमध्ये गेलो. त्यावेळेस मला फार मोठा इथे नाग आढळून आला. तर मी आपल्या सर्पमित्र दीपक सोनवणे आणि आपले पिनू भगत यांना ताबडतोब फोन केला. तर ते एक 10 ते 15 मिनिटात मध्ये आले आणि त्यांनी नाग पकडला होता.
नमस्कार, मी दीपक सोनवणे. आज दुपारी कॉल आला आणि कॉल आल्यानंतर त्यांनी सांगितलं की पंप हाऊसमध्ये म्हणजे आपल्या येवला नगर परिषदचं जलशुद्धीकरण इथे येवल्यामध्ये आहे, त्या जलशुद्धीकरणामध्येच नाग आढळलेला आहे असं त्या कर्मचाऱ्यांनी सांगितलं. आणि तात्काळ मी तिथे घटनास्थळी पोहोचल्यानंतर बघितलं ते एक 6 ते 7 फुटी लांबीचा भरपूर पोचलेला असा इंडियन जातीचा कोबरा नाग आहे. या नागाला आम्ही रेस्क्यू केलेलं आहे. माझ्या समवेत पिनू भगत पण आहे आणि नगरपालिका कर्मचारी या सर्वांनी मदत सहकार्य केलं.
यावेळी जलशुद्धीकरणाचे कर्मचारी अधिकारी उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी सचिन वखारे, येवला.